नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि या आताच्या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया ती म्हणजे एकतर अक्षय तृतीया म्हटलं की नैवेद्य आला आणि नैवेद्य साधारणतः आंबा हा दाखवला जातो. मात्र यंदा कोरोनामुळे आंब्याची आवक घटलेली आहे. तसंच अनेक दुकानं देखील बंद असल्यामुळे ग्राहकांना आंब्याची गोडी चाखायला मिळत नाहीये. तर नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेतल्या आमच्या प्रतिनिधींनी. तर आपण पाहतोय यंदा संपूर्ण राज्यामध्ये कोरोनाचं सावट आहे. कोरोनाची रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेता देशभरामध्ये राज्यामध्ये लॉकडाऊन करण्यात आलेला आहे. आता जवळपास राज्यामध्ये लॉकडाऊनला एक साधारणतः सव्वा महिना उलटून गेलेला आहे. त्यामुळे संपूर्ण बाजारपेठा आणि सगळे व्यवसाय ठप्पे झालेले आहेत आणि कोरोनाचा फटका हा आंबा व्यवसायाला सुद्धा बसलेला आहे. आणि त्यात आता आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेला आंब्याचं नैवेद्य अनेक जण दाखवत असतात. मात्र यंदा कोरोनामुळे आंब्याची आवक जी आहे ती देखील घटलेली आहे. तसंच अनेक दुकानं बंद असल्यामुळे ग्राहकांना आंब्याची गोडी देखील चाखायला मिळत नाहीये. त्यामुळे अनेक ठिकाणी या कोरोना सावटाच्या आधी अवकाळी पाऊस देखील आला होता, त्यामुळे आंब्याच्या पिकांना नुकसान सुद्धा झालेलं होतं आणि शेतकरी आता एकीकडे कोरोना आणि आधीच आंब्याची आवक कमी, त्यामुळे द्विधा मनस्थितीत संकटात सापडलेला आहे. आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्यासोबत आहेत. थेट अद्वैतकडे आपण जाणार आहोत. अद्वैत, नेमकी काय परिस्थिती आहे?
आपण जर पाहिलं तर
तर यावेळची जी अक्षय तृतीया आहे ती कोरोना किंवा लॉकडाऊनमधली अक्षय तृतीया आहे आणि एरवी खरं तर आजचा जो मान असतो तो सोन्याबरोबर आंब्याचा असतो, पण कोरोना किंवा लॉकडाऊनमुळं आपण जर पाहिलं तर अजिबात गर्दी नाही आहे.
हम्म हम्म.
एकतर ऑनलाईन आंबे विक्री जी आहे ती यंदा होते. बऱ्याचशा ग्राहकांनी ऑनलाईन नोंदणी केलेली आहे आणि मार्केट यार्ड असेल किंवा व्यापारी असतील त्यांनी घरपोच डिलिव्हरीची व्यवस्था केलेली आहे. आत्ता आपल्याला जी काही अत्यंत तुरळक गर्दी दिसते ती यासाठी आहे की दहा ते बारा जी दुकानं उघडी आहेत तेवढ्या काळामध्येच लोक थोडीफार बाहेर पडतायत आणि जे काही फिजिकल डिस्टन्सिंग आहे ते ठेवून खरेदी करतायत. त्यामुळे आत्ता आपण पाहतोय की काही अक्षरशः काही हाताच्या बोटावर मोजणारेच ग्राहक आहेत जे अशा पद्धतीनं आज अक्षय तृतीयेला आंबे घेत आहेत. कारण आंब्याची एकतर आवकही घटलेली आहे, उत्पादनही कमी आहे, खूप कमी माल आलेला आहे. म्हणजे एरवी हजार दीड हजार पेट्या जिथं येतात तिथं फक्त पन्नास पेट्या वगैरे आलेल्या आहेत.
हम्म हम्म.
त्यामुळे आपण पाहतोय की अशा पद्धतीनं आंबे विक्री जी आहे हे जे काही दहा ते बारा ही वेळ आहे या वेळामध्ये जे लोक बाहेर पडतील भाजीपाला घ्यायला किंवा हे करायला, पण एरवी आपल्याला प्रचंड रांगा लागलेल्या दिसतात. अगदी सोन्याची खरेदीसाठी आपल्याला माहिती आहे गर्दी होते लोकांची, परंतु आज रविवार आहे त्यामुळे बँकाही बंद आहेत, शेअर मार्केटही बंद आहे, त्यामुळं सोन्याच्या बाबतीमध्ये ई गोल्ड किंवा डीमॅटचाही पर्याय नाही आहे. प्रत्यक्ष सोने तुम्ही खरेदी करू शकणार नाही. मात्र आंबा आंबा लोक घेऊ शकतायत. एकतर मी जसं म्हटलं की घरी घरपोच डिलिव्हरी जी आहे ती केलेली आहे. बघा, आंब्याची खरेदी करायला काही निवडक लोक बाहेर पडलेली आहेत. सण आहे त्यामुळं योग्य ते फिजिकल डिस्टन्स किंवा सामाजिक अंतर पाळून.
अगदी बरोबर अद्वैत, सोशल डिस्टन्सिंग ठेवत आंब्याची खरेदी करण्यासाठी काही नागरिक घराबाहेर पडलेले आहेत. तर तिथल्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. तर यावर्षी कोरोनामुळे साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त असलेला अक्षय तृतीयेचा हा मुहूर्त सोनं खरेदीशिवाय जाणार आहे. लॉकडाऊनमुळे दुकानं बंद आहे, दुकानांमध्ये जाऊन सोनं खरेदी करता येणं शक्य नाहीये. सोबत आज रविवार सुद्धा आहे, त्यामुळे शेअर मार्केट आणि बँका देखील बंद आहेत. त्यामुळे ई गोल्ड, डीमॅट हे पर्याय सुद्धा कुचकामी ठरलेत. थोडक्यात पहिल्यांदाच अक्षय तृतीया आणि सोनं खरेदी हे समीकरण तुटणार आहे. अर्थात लॉकडाऊन संपलं की सोनं खरेदी करता येईल असं जाणकार सांगतायत.
नमस्कार. अक्षय तृतीया म्हटलं की सोनं खरेदी हे एक अगदी आपल्याकडचं अविभाज्य आहे. प्रत्येक नियमाला अपवाद असतो, गणितात असेल, शास्त्रात असेल, जीवनात. आता जीवनातला हा अपवाद म्हणायचा. यावर्षीची अक्षय तृतीया सोनं खरेदी न करता लोकांची जाणार नाही, तर अक्षय तृतीया म्हणजे सोनं हा नियम आणि त्याला नियमाला अपवाद म्हणजे हे लॉकडाऊन. आणि त्यामुळे सोनं यावर्षीच्या अक्षय तृतीयाला लोकांचं तर असं झालं आहे की कुठल्याच प्रकारचं उपलब्ध नाही, ना फिजिकल गोल्ड उपलब्ध ना ई गोल्ड उपलब्ध. कारण रविवार असल्याने स्टॉक एक्सचेंजेस बंद, म्हणजे ई टी एफ खरेदी करावे म्हटलं तर तोही पर्याय नाही. बँका बंद, त्यामुळे कुठल्या प्रकारे ई गोल्ड किंवा डीमॅट गोल्ड किंवा स्टॉक एक्सचेंज बंद, त्यामुळे ई टी एफ नाही, त्या कॉमे आपलं एम सी एक्स बंद, त्यामुळे आपल्याला फ्युचरमध्ये कुठेतरी एक ग्रॅम सोनं, दोन ग्रॅम सोनं, पाच ग्रॅम सोनं घेऊन ठेवता येणार नाही. आणि या सगळ्यामुळे लोकांची खरं तर अगदी पूर्णपणे पंचायत झाली आहे. पण मी उलटं म्हणेन की यावर्षी हा नियमाला अपवाद होता, कोणाला घेणं शक्य नव्हतं आणि तो नेमका रविवारी आला आणि रविवारी आलेला तो दिवस, आणि त्यामुळे कुठल्याच प्रकारचं सोनं उपलब्ध नाही. पण एक मात्र निश्चित आहे की सोन्याला ॲप्रिसिएशन हे पुढल्या वर्षा दोन वर्षापर्यंत चालूच राहणार. त्यामुळे लोकांनी जेव्हा केव्हा लॉकडाऊन उठेल तेव्हा ही अक्षय तृतीयेची राहिलेली खरेदी जरूर करावी. पण पहिलं घरात थांबावं, सुरक्षित राहावं, आरोग्यपूर्ण आयुष्य जगावं.
तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदी करतात. यंदा मात्र लॉकडाऊन असल्यामुळे मुंबईमध्ये सराफ मार्केट बंद आहेत. ऑनलाईन खरेदी सुद्धा ही सेवा जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. तर सोन्याचा दर पाहिला तर तब्बल अठ्ठेचाळीस हजारामध्ये सोनं सोन्याला अठ्ठेचाळीस दर हा प्र प्रति तोळ्याचा भाव आहे. त्यामुळे या सोन्याला प्रतिसाद कसा मिळेल याविषयी थोडी शंकाच आहे. मुंबईमध्ये सोन्याचा दर चोवीस कॅरेटसाठी अठ्ठेचाळीस हजार तीस रुपये प्रति तोळा आहे आणि जी एस टी धरून हा भाव आहे. तर मागील वर्षी अक्षय तृतीयाला रविवारच होता आणि तीनशे कोटीच्या आसपास उलाढाल मुंबईत झालेली होती. यंदा मार्केट बंद आहे, सराफ उद्योगाला नक्कीच याचा फटका बसतोय, पण त्याच वेळेस ऑनलाईन सोनं खरेदी सुविधा ठेवलेली आहे अशी माहिती मुंबई ज्वेलर्स असोसिएशनचे उपाध्यक्ष जैन यांनी दिली आहे.
तर देशातील कोरोनाग्रस्तांचा सव्वीस हजारांचा टप्पा पार पडलेला आहे. देशातील कोरोना रुग्णांची संख्या आता सव्वीस हजार चारशे शहाण्णव वर गेली आहे. तर देशात गेल्या चोवीस तासात एक हजार नऊशे नव्वद नवे कोरोनाग्रस्त रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे चोवीस तासामध्ये एकोणपन्नास कोरोनाग्रस्तांचा मृत्यू झाला आणि आतापर्यंत कोरोनामुळे आठशे चोवीस रुग्णांचा मृत्यू झाला. तर देशामध्ये आतापर्यंत पाच हजार आठशे चार रुग्ण हे कोरोनामुक्त देखील झाले. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत,
म्हणाली खास करून जर बघितलं ज्या पद्धतीने आकडेवारी पुढे येते आणि ज्या पद्धतीनं आज सव्वीस हजाराचा म्हणजे पंचवीस हजाराचा टप्पा देशातील कोरोना व्हायरसग्रस्तांनी पार केलेला आहे. आणि या घडीला जर बघितलं देशामध्ये सव्वीस हजार चारशे शहाण्णव म्हणजे जवळपास सव्वीस हजार पाचशेच्या जवळपास रुग्ण आहेत देशामध्ये. आणि आतापर्यंतची सर्वाधिक मोठी संख्या म्हणजे रुग्णांची संख्या पुढे आलेली आहे, जी एकोणीसशे नव्वद म्हणजे गेल्या चोवीस तासामध्ये जवळपास एकोणनव्वद जवळपास दोन हजाराच्या जवळपास नवीन रुग्ण आढळून आलेले आहेत. ही अतिशय धक्कादायक आहे. गेल्या अनेक दिवसापासून चिंता होती की रुग्ण वाढू नये, पण गेल्या चोवीस तासाची ही आकडेवारी आली ही अतिशय धक्कादायक आहे. त्यामुळे आता केंद्र सरकार कशा पद्धतीने या आगामी पावलं टाकते हे महत्वाचं ठरणार आहे. पण महत्वाचं म्हणजे सोबतच जर बघितलं तर रुग्णांचा बरे होण्याचा जो दर देखील आहे तो देखील कमी झालेला आहे. काल साधारणतः तेवीस टक्क्यावर पोहोचलेला जो दर होता तो आता एकवीस टक्के म्हणजे एकवीस पॉईंट नव्वद टक्क्यावरती आलेला आहे. आणि गेल्या चोवीस तासामध्ये जवळपास सातशे एक्केचाळीस लोक बरे झालेले आहे. गेल्या चोवीस तासामध्ये जवळपास एकोणपन्नास म्हणजे जवळपास पन्नास लोकांचा मृत्यू झालेला आहे. आणि महत्व
अगदी बरोबर आहे. त्यामुळे आपण पाहतोय देशभरामध्ये कोरोनाग्रस्तांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होती, त्याचबरोबर मृत्यूच्या दरात सुद्धा वाढ होताना दिसते. आणि ह्या सगळ्यावर जर आळा आणायचा असेल आणि हे दर कमी करायचे असतील तर अर्थात आपल्या सगळ्यांना काटेकोरपणे नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. प्रशांत, धन्यवाद संपूर्ण माहितीबद्दल. आणि यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा News eighteen Lokmat.